नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, नागवडे स्कूलमध्ये जागतिक वडील दिन साजरा, विविध उपक्रमात पालकही झाले बहुसंख्येनं सहभागी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं शिवाजीराव नागवडे डेफोडिल्स स्कूल व कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश स्कूल या शाळेनं जागतिक वडील दिन साजरा केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस उपनिरीक्षक संपतराव कनेरे होते. पत्रकार अंकुश शिंदे, राम वाळके, सस्ते सर, खेतमाळी सर आदींसह मोठ्या संख्येनं मान्यवर यावेळी उपस्थित होते. सरस्वती व शिवाजीराव नागवडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी गाण्यावर सुंदर नृत्य केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी वडिलांविषयी भाषणातून कृतज्ञता व्यक्त केली. उपस्थित पालकांनीही या कार्यक्रमाच्या निमित्तानं शाळेचं कौतुक करत आपली मनोगते व्यक्त केले. पालकांसाठी रस्सीखेच, संगीत खुर्ची यासारखे विविध खेळांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या सर्वही खेळांमध्ये, विविध उपक्रमांमध्ये मोठ्या संख्येने पालकही सहभागी झाले होते. शाळेच्या शिक्षिका प्रियंका नागवडे यांनी या कार्यक्रमाविषयी दक्ष टाइम्स 24 बोलताना सांगितलं.
थोर शिक्षण महर्षी शिवाजीराव बाप्पू नागवडे यांना त्रिवार वंदन. तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानच्या वतीने शिवाजीराव नागवडे डेफोडेल स्कूल व कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल या स्कूलने आज 16 जून जागतिक वडील दिन म्हणून हा कार्यक्रम साजरा करण्याचं नियोजन केलं. या कार्यक्रमात वेळात वेळ काढून अत्यंत मोठ्या संख्येने पालक उपस्थित राहिले. आपल्या पाल्यासाठी त्यांनी वेळ दिला. यानंतर या कार्यक्रमात काही खेळाचं नियोजन करण्यात आलं. त्यामध्ये संगीत खुर्ची असेल, रस्सीखेच असेल, यामध्येही पालकांनी सहभाग नोंदवला. यानंतर हा जागतिक वडील दिन साजरा करण्यासाठी केक कटिंग करण्यात आलं. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष पोलीस उपनिरीक्षक श्रीगोंदा पोलीस स्टेशन माननीय संपतराव कनेरे साहेब यांनी सुंदर असं मार्गदर्शन केलं. यानंतर आपल्या आपल्या वडिलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मुलांनी अतिशय सुंदर असं नृत्य केलं. कृतज्ञता आहे ती आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्यातून आपल्या वडिलांविषयीची कृतज्ञता व्यक्त केली. त्याचप्रमाणे पालकांनी आपल्या पाल्यासोबत सेल्फी, एक एक सेल्फी पॉईंटमध्ये एक एक सेल्फी घेतला आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला. अत्यंत वेळात वेळ काढून या पालकांनी आपली उपस्थिती दाखवली आणि आपल्या कार्यक्रमाला शोभा आणली.
शाळेचे निरीक्षक SP Golande sir तर मुख्याध्यापिका नीतू दुलानी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जयेश आनंदकर सर यांनी तर सूत्रसंचालन प्रियंका नागवडे यांनी केले. जागतिक वडील दिनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांबरोबर पालकांनीही सेल्फीचा आनंद लुटला. यावेळी विद्यार्थिनी सादर केलेल्या नृत्याचं आपण काही प्रामुख्यानं काही भाग पाहूयात.
प्रतिपल राग है, पिता है तो घर में प्रतिपल राग है, पिता से माँ तो बाजार के सारे खिलौने।
कशी मी राहू, बोल कुठे जाऊ, मला काही समजेना की तुला बाबा थांबणार तू बाबा थांबणार तू बाबा. तारा एक तारा हो तुम, ना कोई खुदा मेरा तेरे सिवा, मेरा जग सारा हो तुम. मेरे हर मील का पत्थर तुम.
We test the world, police, then wetin we get. If man no play, if man no dey, how we go exist? Happy Father's Day to you. Happy Father's Day to you. Happy Father's Day. Every man when they fight for their responsibility.
सर्व पालकांना विनंती की या लेकरांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
Happy Father's Day. Who say man no dey?
Happy Father's Day to all fathers.
आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबूया. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.